सातारा गॅझेटमध्ये मोठा पुरावा, कुणब्यांचेच झाले मराठा. अठराशे एक्क्याऐंशीच्या नोंदीनुसार स्पष्टता, जनगणनेतील आकडेवारी हाच आधार. मुंबई आझाद मैदान येथील झालेल्या मराठा समाजाच्या आंदोलनानंतर सातारा गॅझेटवर मोठी चर्चा सुरू झाली आहे आणि सातारा व औंध गॅझेट प्रकाश झोतात आले. मराठा समाजाला न्याय देण्याची सरकारने सकारात्मक भूमिका घेतल्यानंतर सातारा गॅझेटवर एक महिन्यात निर्णय घेण्याचं आश्वासन दिल्यानंतर सातारा गॅझेट म्हणजे नेमके आहे तरी काय याविषयी चर्चा सुरू झाली आहे. याचा संदर्भ अठराशे एक्क्याऐंशी पासून शोधाशोधी केल्यानंतर काही मुद्दे समोर आलेत. याविषयीच्या सातारा गॅझेटमध्ये मोठा पुरावा सापडलाय. सातारा गॅझेटमधील नोंदीनुसार सातारा जिल्ह्यामध्ये सर्वच लोक कुणबी होते. जिल्ह्यात अठराशे एक्क्याऐंशीच्या जनगणनेत मराठा जात अस्तित्वात नव्हती. याचा अर्थ सगळे कुणबी होते. सन एकोणीसशे एक साली सातारा जिल्ह्याची लोकसंख्या आठ लाख एकोणपन्नास हजार सहाशे बहात्तर होती, तर अठराशे एक्क्याऐंशीच्या जनगणनेनुसार पाच लाख त्र्याऐंशी हजार पाचशे एकोणसत्तर कुणबी होते. सातारा जिल्ह्यातील एकूण लोकसंख्येच्या अठराशे पंच्याऐंशीचे सातारा गॅझेटियर ब्रिटिश सरकारने प्रशासकीय आणि भौगोलिक माहिती गोळा करण्यासाठी तयार केले होते. यात जिल्ह्याची लोकसंख्या, जाती, व्यवसाय, कृषी आणि इतर सामाजिक बाबींची तपशीलवार माहिती दिली आहे. सामाजिक वर्गीकरण. गॅझेटियरमध्ये कुणबी समाजाला मराठा गटाचा एक भाग मानलं गेलं. कुणबी समाजाचे लोक प्रामुख्याने शेती आणि शेतीशी संबंधित कामांमध्ये गुंतलेले होते, ज्यामुळे त्यांना जिल्ह्याच्या अर्थव्यवस्थेचा कणा मानला जात होता. सत्तर ते पंच्याहत्तर टक्के कुणबी होते. याच न्यायाने राज्यातील सर्व मराठे पूर्वाश्रमीचे कुणबीच आहेत. त्यामुळे जर सातारा गॅझेट लागू करण्यात आलं आणि सातारा गॅझेटमधील स्पष्टीकरणामुळे हे गॅझेट लागू केल्यास मराठा समाजाला मोठ्या प्रमाणामध्ये कुणबीचे दाखले मिळू शकतात. काळाच्या ओघात कुणबी विलुप्त होऊन मराठा झालं. जातीचे नाव बदलले तरी जात वास्तव तेच आहे. सातारा गॅझेट हैदराबाद गॅझेटसारखा अत्यंत महत्त्वाचा दस्तावेज उपलब्ध आहे, जो जाती जमातींचा समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून केलेला अभ्यास म्हणून पायाभूत संदर्भ मानला जातो. त्यामुळे सरकारचं काम सोपंच झाले. गॅझेटमधील आकडेवारीनुसार कुणबी समाजाची लोकसंख्या त्या काळातील सातारा जिल्ह्यातील एकूण लोकसंख्येपैकी एक मोठा भाग होती, हे सिद्ध होते. याविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या power marathi न्यूजला सबस्क्राईब करा.